नमस्कार, आज आपण पशुसंवर्धन केंद्र जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर इथं आलो होतो. हे जातीवंत जुनं खिलार, जसं की ही गाय किती शांत आहे बघा. त्या गायींच्या सगळ्यांच्या मधनं चाललो आहे मी, तरी गाई मारायला धावत नाहीत, काय नाहीत. फक्त आता वेगळा माणूस दिसतोय त्यामुळे ते बघत तर थांबणारच आहेत. पण हे जुनं खिलार आहे. ह्या खिलार गायी जेव्हा शेतकऱ्यांकडे असतात किंवा कुणी पाळलेलं, वैयक्तिक पाळलेलं असते ते एका माणसाचं, ह्या शांतपणे दूध देतात. तर सगळ्यांनीच शर्यतीच्या गोष्टीचा विचार करून किंवा त्या पॅटर्नच्या गायी पाळून फायदा नाहीत, कारण दुधासाठी किंवा शेतीसाठी हे बैल वापरायला, हाताळायला म्हणजे शांततेत, शिकवायला शांत, चालायला रानात शांत. तर ही ती जात आहे जी ओरिजिनल खिलार आहे, जे आता मार्के आणि एकदम विद्रूप दाखवल्यामुळं आजकाल कोण खिल्लार गाई पाळना झाल्यात. पण ह्या ज्या जुन्या देशी खिल्लार गाई आहेत, ह्या पाळल्या तर त्या पाळायला शांत, हाताळायला शांत, शांत दूध काढू देणार. हे ओरिजिनल खिलार आहे. जे दाखवलं जातंय मार्क आणि एकदम खतरनाक असं चौताळून अंगावर येणारं, ते वेगळ्या उपयोगाचं आहे, ते शर्यतीच्या मापाचं आहे. पण सगळ्यांनी शर्यतीचा विचार करून फायदा नाही. काही जणांनी ह्या अशा शांत आणि जातीवंत गायीसुद्धा पाळल्या पाहिजेत. ह्या गायीसुद्धा महत्त्वाच्या आहेत. जुनं खिलार आहे. एकही गाय, आता नवीन माणूस दिसते त्यामुळे टवकारते, पण एकही गाय मारायला धावत नाहीये, शांत. तर ही बघा, ही गाय जातीवंत गाय एकदम काजळी खिलारमध्ये येते. हा कालवडी विभाग आहे, तो आधीचा गायींचा होता. सरकारी कामात पहिल्यांदा एवढं परफेक्शन आहे, स्वच्छता, नीटनेटकेपणा, जनावरं चांगली सांभाळली आहेत. एक नंबर काम आहे सरकारी असो ना. गुटगुटीत आहेत कशी आहे गाई, कालवडी आहेत ह्या सगळ्या, इकडं आहेत, इकडं आहेत, पण आहेत. एक नंबर सांभाळलेत कालवडी. स्वच्छता, टाइम टू टाइम त्यांचं खाणं चालू आहे. आत्ताच खायला टाकले. पुढच्या कप्प्यात बारकी वासर आहेत.
काजळी खिलार, ही पण काजळीच कालवड आहे, खाते ती चांगली आहे कालवड. ही पण काजळीच आहे, लांब सडक, जरा लंपी झाल्या पण चांगली आहे कालवड.